कलाकार असून त्याने उत्कृष्ट अशी गाडी आपल्या स्वतःच्या हाताने कलाकाराने बनवली आहे.
नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग राहणार आहे आपला साई बॅण्ड म्हसावद म्हणजे 15 नंबरची न्यू गाडी. तर मित्रांनो, तोंदे गावामध्ये साई बॅण्ड म्हसावद 13व्या दिवशी गणपती विसर्जनासाठी लावलाय. तर मित्रांनो, आता आपण लगेचच तोंदे या गावामध्ये गणपती विसर्जनासाठी आपण जात आहे आणि गाडी कशी वाजणार ती तुम्हाला नक्की दाखवू. आणि आता जाऊया मित्रांनो, थोड्या टायमाने लगेच भेटू तिथं. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो होतो साई बॅण्ड म्हसावद 15 नंबरची न्यू गाडी बघायला. तर मित्रांनो, या गावामध्ये येऊन एक छोटा कलाकार भेटला आपल्याला आणि त्यांनी बनवली, पाहू शकता, खालती दाखवू मोबाईल, पाहू शकता, साई बॅण्ड 15 नंबरची अतिशय सुंदर गाडी अशी भाऊनी बनवली, छोटा कलाकार, साई बॅण्ड म्हसावद गाडी. तर भाऊची अशी इच्छा आहे की बँड मालकाला ही गाडी दाखवायची, तर भाऊला घेऊन जातोय मी आता छोटा कलाकारला आपल्याला. आता थोडा टाइमने बँड चालू होईल आणि तुम्ही गाडी बघू शकता काय होतं काय नाही. ब्लॉग मध्ये कंटिन्यू बनवून राहा. चला, जय खानदेश.
या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्काराबद्दल पार्टीचे संचालक सह कलाकाराच्या वतीनं आम्ही आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद. या ठिकाणी मोहनदादा यशकुमार यांनी सत्कारासाठी हजर राहायचं आहे. आपल्या तोंडे गावातील एकता ग्रुप गणेश मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपला सन्मान. तसंच आमच्या साहेबांचे रसिक, ज्यांनी आमच्या साहेबांवर प्रेम करून अतिशय आपल्या कुशल कलाकृतीने साई बँडची गाडी बनवलेली आहे. आतापासून असं लहान भावाने एक कुशल कारागिरीचं काम करून पुढे काहीतरी स्वप्न करण्याची इच्छा त्याच्या मनात आहे. त्यांनी साई बँडची गाडी अतिशय हुबेहूब आपल्या हाताने कलाकाराने एक छोटीशी गिफ्ट या ठिकाणी आमच्या साई बँडला ते गिफ्ट प्रदान करत आहेत. त्याबद्दल भावेश कोळी हा कलाकार असून त्याने उत्कृष्ट अशी गाडी आपल्या स्वतःच्या हाताने कलाकाराने बनवली आहे. त्याचं सुद्धा साई बँडच्या संचालक सह कलाकारांच्या वतीनं आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद. हाच कलाकार कुठेतरी मोठं होऊन कुठेतरी एक उत्कृष्ट असा कलाकार बनण्याची इच्छा त्याच्या मनात आहे आणि तो नक्की बनेल अशी आम्हाला आशा आहे.
पुनश्च आपल्या सर्वांचं साई बँड संचालक मोहन पाटील सहकलाकारांच्या वतीनं आम्ही आपल्या मनापासून आभार मानतो आणि यापुढील कार्यक्रमाला आपण असं प्रेम आणि सहकार्य द्यावं, शांततेचं सहकार्य करावं हीच अपेक्षा आपल्याकडून करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. या छोट्या कलाकाराने आमचे संचालक मोहन पाटील यांचं मन जिंकलं की एक आतापासून या मुलाच्या मनामध्ये जिद्द आहे आणि त्यांनी आमचं हुबेहूब कॉपी करून ती गाडी बनवली. त्याबद्दल पार्टीचे संचालक मोहनदादा पाटील या भावेश कोळीला 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देत आहेत.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणला. तुझ्या ग बोलण्याला आता मी मानला. आवड मला ज्याची मी त्यालाच आणला. तुझ्या ग बोलण्याला आता मी मानला. शेजारची ही काळी मैना लागली बोलायला, जवा लागली बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जो नव्हती महिनेला जोडी, खयाला देताना नाक दोन मोडी. तोवर नव्हती महिनेला जोडी, खयाला देताना नाक दोन मोडी. रागूला पाहून नाचून लावून, रागूला पाहून नाचून लावून, पिंजरा खोलायला लागले, पिंजरा खोलायला. जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट ही साधी कळाली स्पष्ट. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट ही साधी कळाली स्पष्ट. रागूला पाहून नाचून लावून, रागूला पाहून नाचून लावून, पिंजरा खोलायला लागले, पिंजरा खोलायला. जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
अरे सारा निजा मनातील बैनेगी तुझा, अरे सारा निजा मनातील बैनेगी तुझा. पोर कशी मागे फिरी दगाये, पोर कशी मागे फिरी दगाये, पोर कशी मागे फिरी दगाये, पोर कशी मागे फिरी दगाये. पोर तुला माग मी फिराये, पोर तुला माग मी फिराये, पोर तुला माग मी फिराये, पोर तुला माग मी फिराये. कशी माग फिरी दगाये, पोर कशी माग फिरी दगाये, पोर कशी माग फिरी दगाये, पोर कशी माग फिरी दगाये. तुला अशी कधी दिवाना वही नाही, तुला देखील करमला वही तुला अशी कधी वाना वैनाय, तुला देखील परमला वैनाय, तुला देखील परमला वैनाय, अहो तुला मना बावर वैनाय, तुला प्यार करये तुला नाव करये, तुला प्यार करये तुला नाव करये, पोर कशी माग फिरी दंगये, पोर कशी माग फिरी दंगये, पोर कशी माग फिरी दंगये, पोर कशी माग फिरी दंगये.
तर मित्रांनो, आता बँड बंद झालेला आहे. रात्रीचे 8 वाजले आणि 8 वाजताच बँड बंद झाला मित्रांनो, कारण मंडळवाल्यांनी परमिशन काढली नव्हती म्हणून पोलीस गाडी येऊन बँड बंद केला. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो की आपण इतके मागे मागे बँड लावतो 1.5-1.5 लाखापर्यंत, तर प्रत्येक मंडळाला एकच सांगतो की आपण परमिशन काढून घेत जा, कारण असं पुढे होता कामा नये. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.